आजकाल प्रत्येकाकडे मोबाईल हा असतोच. अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत सर्वच व्यक्तींना मोबाईल वापरण्याची सवय लागलेली आहे. मोबाईल ही जणू काळाची गरजच बनलेली आहे. अन्न, वस्त्र, निवारा याप्रमाणे मोबाईल हे देखील गरजेचे बनलेले आहे. मोबाईल वापरणं चुकीचं आहे असं मी म्हणत नाहीये, कारण मोबाईलमुळे आपण आपल्यापासून दूरवर असलेल्या व्यक्तींशी संवाद साधू शकतो. मोबाईलमुळे आपण इंटरनेटशी कनेक्ट होऊ शकतो आणि या इंटरनेटमुळे आपल्याला जगभरातील माहिती कळते. आपण सर्व काही गोष्टी या मोबाईलवरून सर्च करू शकतो. मित्रांनो, हे जरी खरे असले तरी कोणत्याही गोष्टीचा अतिवापर हा आपल्यासाठी धोकादायक ठरू शकतो आणि असंच काहीसं मोबाईल बाबतीत देखील झालेलं आहे. मोबाईल हे फक्त साधन म्हणून लोक वापरत नाहीयेत, तर त्या मोबाईलचा अतिवापर सर्वजणच करत आहेत. अगदी लहान लहान मुले देखील मोबाईलचा अतिवापर करत आहेत. तरुण वयात या मोबाईलमुळे तरुण पिढीचे करिअरकडे देखील दुर्लक्ष होत आहे. प्रत्येकालाच असं वाटत असतं की मी स्वतः फक्त कामासाठी मोबाईल वापरत आहे, पण आपण मोबाईल वापरत असताना त्याचा अतिवापर कधी होतो आणि आपला मौल्यवान वेळ कसा वाया जातो हे कोणालाच कळत नाहीये. कारण मोबाईलचे व्यसन हा हे एक प्रकारचे व्यसनच आहे आणि या व्यसनामुळे कित्येकांचे जीवन उद्ध्वस्त होत आहे. मोबाईलच्या अतिवापरामुळे अनिद्रा, थकवा, डिप्रेशन, मोबाईलच्या रेडिएशनमुळे डोळ्यासंबंधीचे आजार, मोबाईल बघण्यासाठी सतत खाली वाकल्यामुळे मानेसंबंधीचे आजार, कोणत्याही गोष्टींमध्ये कॉन्सन्ट्रेशन न होणे, चिडचिडेपणा यासारख्या अनेक आजारांना सर्वांनाच सामोरे जावे लागत आहे. मोबाईलमुळे खरंच कोणत्याच गोष्टींची किंमत आता राहिलेली नाही. म्हणजेच अगदी समोरची व्यक्ती बोलत असते तिच्याकडे सहज दुर्लक्ष होते, कारण आपले सर्व लक्ष त्या मोबाईलमध्ये असते. म्हणजे आपण माणसांची किंमत देखील या मोबाईलमुळे करत नाहीये, कारण प्रत्येकालाच मोबाईलचा अतिवापर करण्याची सवय लागलेली आहे आणि या सवयीमुळे मोबाईलमधील चॅटिंग करणाऱ्या व्यक्तीला आपण अतिमहत्त्व देत असतो. मग समोर एखादी व्यक्ती काय बोलत आहे हेच आपल्याला माहीत नसते, कारण आपण स्वतः त्याकडे दुर्लक्ष करत असतो. तसंच घरामध्ये देखील सर्वच नातेसंबंधात मोबाईलमुळे दुरावा येत आहे. म्हणजेच हजबंड आणि वाईफ हे एकमेकांना टाइम देण्याऐवजी मोबाईलचा वापर करण्यात व्यस्त झालेले आहेत. मुलांसोबत मोकळा वेळ व्यतीत करणे हे पालक देखील विसरलेले आहेत, कारण मोबाईलचा अतिवापर. लहान मुले देखील अभ्यास करण्याच्या निमित्ताने मोबाईल हातामध्ये घेत असतात, पण त्यांचे सर्व लक्ष मोबाईलवरील गेम खेळण्याकडे आणि यूट्यूबवरील लहान मुलांचे व्हिडिओ बघण्याकडे असते. म्हणजेच मोबाईलचा वापर लहान मुलांसाठी देखील घातक ठरत आहे. आउटडोअर गेम काय असतात तेच आजकालच्या मुलांना माहीत नाही, कारण ते मोबाईल वापरण्यात व्यस्त झालेले आहेत.
आणि कधी कधी पालकांचे देखील याकडे दुर्लक्ष होत आहे, कारण ते स्वतः जास्त मोबाईल वापरत असतात. मित्रांनो, आपण कितीही नाही म्हणले तरी आजकाल जवळपास सर्वांनाच मोबाईल वापरण्याचे व्यसन लागलेले आहे. जर तुम्हाला जीवनामध्ये काहीतरी चांगलं करायचं असेल तर नक्कीच या मोबाईलचा व्यसन तुम्हाला सोडावं लागेल. मित्रांनो, आज मी तुम्हाला याच मोबाईलचं व्यसन सोडवण्यासाठी काही उपाय सांगणार आहे, ते तुम्ही नक्की तुमच्या लाईफमध्ये फॉलो करा, म्हणजे तुमचं मोबाईलचं व्यसन कायमसाठी सुटेल. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, अलार्म लावण्यासाठी मोबाईलऐवजी अलार्म क्लॉकचा वापर करा. मित्रांनो, सकाळी उठल्या उठल्या काही लोकांना हातात मोबाईल घेण्याची सवय असते, कारण ते अलार्म देखील मोबाईलवर लावत असतात आणि अलार्म लावल्यानंतर तो बंद करण्यासाठी ज्यावेळी ते मोबाईल हातामध्ये घेतात त्यावेळी मोबाईलमधील वेगवेगळे नोटिफिकेशन्स त्यांना मोबाईल वापरण्यासाठी भाग पाडतात. आणि मग कोणते नोटिफिकेशन्स आले आहेत, कोणाचे मेसेजेस आले आहेत हे बघण्यात आपला सकाळचा मौल्यवान वेळ जात आहे हे त्यांना कळतच नाही. म्हणून सकाळी उठल्यानंतर मोबाईल हातात कधीच घेऊ नका आणि अलार्म लावण्यासाठी अलार्म क्लॉकचा वापर करा. नंबर दोन, मोबाईलमध्ये ग्रे थीम यूज करा. मित्रांनो, कलरफुल ॲप्लिकेशन्स असतील तर ते आपल्याला आकर्षक वाटतात आणि आजकाल सर्वच कंपन्यांनी ॲप्लिकेशन्स हे कलरफुल केलेले आहेत, कारण ते आपण जास्त यूज करावेत म्हणून. पण मोबाईलचा अतिवापर आपल्याला टाळायचा असेल तर मोबाईलमध्ये ग्रे थीम यूज करा, जेणेकरून ग्रे थीममुळे मोबाईलमधील ॲप्लिकेशन्स कमी आकर्षक बनतील आणि आपले जास्त मोबाईलकडे लक्ष जाणार नाही. नंबर तीन, युजलेस ॲप्लिकेशन्स डिलीट करा. कधी कधी एखादा व्हिडिओ बघताना एखाद्या ॲप्लिकेशनची ॲड येते आणि आपण नकळतपणे चुकून ॲप्लिकेशन डाउनलोड करतो आणि असे ॲप्लिकेशन जे युजलेस असतात त्याचा आपल्याला काहीच फायदा नसतो आणि मग जर त्या युजलेस ॲप्लिकेशनचे नोटिफिकेशन सतत आपल्याला येत असतात आणि मग आपल्या कामामध्ये डिस्टर्बन्स क्रिएट होतो. सतत नोटिफिकेशन्स आल्यामुळे कोणते नोटिफिकेशन आले आहेत हे बघण्यात आपला खूप वेळ वाया जात असतो. म्हणून असे युजलेस ॲप्लिकेशन मोबाईलमधून डिलीट करा. नंबर चार, काम करत असताना मोबाईल एअरप्लेन मोडवर ठेवा. जर तुम्हाला तुमच्या कामामध्ये कॉन्सन्ट्रेशन करायचं असेल आणि काम करण्याचा वेळ वाढवायचा असेल तर तुम्हाला तुमचा मोबाईल एअरप्लेन मोडवर ठेवला पाहिजे, कारण मोडमध्ये तुम्हाला कोणतेच नोटिफिकेशन्स येणार नाहीत आणि कोणतेच कॉल येणार नाहीत. त्यामुळे तुमचे सतत मोबाईलकडे लक्ष जाणार नाही आणि तुम्ही पूर्णपणे एकाग्रतेने काम करू शकाल. म्हणून काम करताना मोबाईल एअरप्लेन मोडवर ठेवा.
पाच, मोबाईलचा वापर ट्रॅक करणारी ॲप्लिकेशन डाउनलोड करा. मोबाईलचा वापर ट्रॅक करणारे ॲप्लिकेशन जर तुम्ही मोबाईलमध्ये डाउनलोड केले तर ॲक्च्युअलमध्ये तुम्ही कोणत्या ॲप्लिकेशनसाठी किती वेळ वाया घालवत आहात ते तुम्हाला कळेल आणि त्यानंतर तुम्ही ॲप्लिकेशनचा अतिरिक्त वापर टाळण्यासाठी ॲप्लिकेशन टाईम सेट करू शकाल. म्हणजे तुम्ही जर मोबाईलचा अतिवापर करत असाल तर तो तुम्हाला टाळण्यास नक्कीच याची मदत होईल. नंबर सहा, रात्री झोपताना मोबाईल वापरू नका. मोबाईलच्या रेडिएशनमुळे डोळ्यांवर ताण येतो आणि ज्या लोकांना रात्री झोपेच्या वेळेमध्ये मोबाईल हातात घेण्याची सवय असते त्या लोकांना कधीच गाढ झोप लागत नाही आणि अनिद्रेचे ते शिकार बनतात. म्हणून रात्री झोपेच्या अगोदर एक तास मोबाईल बंद ठेवा आणि रात्री झोपताना पुस्तक वाचण्याची सवय स्वतःला लावून घ्या. म्हणजे पुस्तकांमुळे तुमचे नॉलेज देखील वाढेल आणि तुम्हाला रात्री शांत आणि गाढ झोप लागण्यास देखील मदत होईल. नंबर सात, काही वेळ मोबाईल बंद ठेवून इतर गोष्टी करा. मित्रांनो, मोबाईलच्या व्यसनामुळे आपण आपल्या आयुष्यातील बऱ्याच गोष्टींचा आनंद गमावून बसलो आहे. म्हणून दिवसामध्ये थोडा वेळ तरी मोबाईल बंद ठेवा. ज्यावेळी तुमचा मोबाईल बंद असतो त्यावेळी तुम्ही लहान मुलांच्या सोबत तुमचा वेळ व्यतीत करू शकता. तसंच तुम्हाला जर काही छंद असतील तर त्या छंदांमध्ये तुमचा वेळ व्यतीत करू शकता आणि या छंदामुळे तुमच्यामध्ये क्रिएटिव्हिटी निर्माण होईल. च्या अतिवापरामुळे येणारा थकवा, डिप्रेशन देखील इतर गोष्टी केल्यामुळे नाहीसे होतील. मोबाईलचा अतिवापर ही आपल्याला सध्याच्या काळात खूप मायनर गोष्ट वाटत असली तरी भविष्याच्या दृष्टीने याचे खूप मेजर बॅड इफेक्ट्स होणार आहेत. म्हणून मोबाईलचा अतिवापर आत्ताच टाळा. Thank you so much. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला असलेले बेल बटन आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला दररोज नवनवीन नोटिफिकेशन्स येत राहतील. अशाच नवनवीन विषयांसोबत आपण भेटतच राहू.